आज हनुमान जयंती सालाबादप्रमाणे तळेगाव स्टेशनचं ग्रामदैवत असलेल्या श्री हनुमान मंदिरामध्ये मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये सकाळी 6:30 वाजता यंदाच्या उत्सव समितीचे अध्यक्ष सचिनजी पवार यांच्या शुभहस्ते सपत्नीक अभिषेक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचप्रमाणे तळेगाव परिसरातील, पिंपरी चिंचवड परिसरातील एक उद्योजक सन्माननीय जयसिंग शेठ भालेराव यांच्याही शुभ हस्ते आज सकाळी महाअभिषेक पार पडलेला आहे. आज जयसिंग शेठ भालेराव यांच्या माध्यमातून चांदीचा हार श्री मारुतीरायाच्या चरणी आज अर्पण करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आजच्या दिवसामध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन श्री हनुमान जयंतीच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या 28 तारखेला हनुमान उत्सव तळेगाव स्टेशन परिसरामध्ये संपन्न होणार आहे. अनेक तळेगाव आणि आजूबाजूच्या परिसरातले भाविक भक्तगण त्या निमित्ताने हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. जवळपासच्या गावचे अनेक लोक या उत्सवामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होत असतात. उत्सव साजरा होत असताना संध्याकाळच्या वेळेमध्ये मनोरंजनाच्या कार्यक्रमाचंही आयोजन उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं मी सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो की या उत्सवामध्ये आणि सर्व कार्यक्रमांमध्ये श्री हनुमान उत्सव समितीच्या वतीनं, श्री हनुमान जीर्णोद्धार समितीच्या वतीनं आपण सर्वांनी या महाप्रसादाच्या 2 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये देखील आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशी नम्र आणि आग्रहाची विनंती आपल्या सर्वांना या निमित्ताने करतो.
जय श्री राम. आज हनुमान जी का जन्म उत्सव था और 6:30 बजे जन्म मनाया गया. 8 बजे हनुमान जी का अभिषेक था. भक्त लोग आके दर्शन करके जा रहे हैं. बस यही निवेदन है कि ग्राम देव हैं स्टेशन के, सभी को आनंद सुख शांति मिले और सब खुशी से अपना अपना जीवन व्यर्थ करें.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.